नमस्कार, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूरच्या लोकसभेची लढाई ही संजय मंडलिक विरुद्ध शाहू महाराज आणि धैर्यशील माने विरुद्ध महाविकास आघाडी अशी नाही, तर ती लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. त्यामुळे मान देऊया गादीला आणि मत देऊया मोदीला हे कोल्हापूरकरांनी ठरवलेलं आहे. कोल्हापूरचा हुंकार दिल्लीत पोहोचवा असे आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. महायुतीचे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित महाविजय संकल्प सभेत देवेंद्र फडणवीस बोलत होते. देवेंद्र फडणवीस म्हणाले की कोरोनाच्या काळात मोफत लस देऊन तमाम भारतवासियांना मोदींनी जिवंत ठेवले. त्याच नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं हे कोल्हापूरकरांनी ठरवलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षात देशातील पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढण्याचे रेकॉर्ड केले असून वीस कोटी लोकांना हक्काचे घर दिले आहे. गरिबांसाठी अनेक योजना नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या आहेत. गरीब कल्याणाच्या चालवलेल्या अजेंड्याला ताकद देण्यासाठी कोल्हापुरातून संजय मंडलिक व धैर्यशील माने यांना विजयी करा असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. आणखी पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की कोल्हापूरकर हे प्रभू श्रीरामांना मानणारे आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हातात असलेले धनुष्यबाण हे प्रभू श्रीरामांचे आहे. धनुष्यबाणाला मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, त्यामुळे संजय मंडलिक व धैर्यशील माने यांना साथ द्या असे आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी केले. टोलच्या विषयावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की कोल्हापूरची जनता टोल लावणाऱ्यांना साथ देणार का? कोल्हापूरला टोलमुक्त करणारे संजय मंडलिक, धैर्यशील माने यांना साथ देणार की टोल लावणाऱ्यांना साथ देणार, असा प्रश्न सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूरच्या जनतेला विचारला. देवेंद्र फडणवीस कोल्हापूरच्या सभेमध्ये बोलताना नेमकं काय म्हणाले ते ऐका.
ही लढाई मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी नाही, ही लढाई माने विरुद्ध महाविकास आघाडी अशी नाही, ही लढाई मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई आहे. आणि कोल्हापूरच्या जनतेनं ठरवलंय, मान देऊया गादीला आणि वोट देऊया मोदीला. मान देऊया गादीला आणि वोट देऊया, वोट देऊया. मग एक लक्षात ठेवा, आपण प्रभू श्रीरामांना मानणारे लोक आहोत. बोला, मानता की नाही? कोण कोण मानताय? मग प्रभू श्रीरामांच्या हातात काय आहे? काय आहे? त्यांच्या हातात धनुष्यबाण आहे. मुख्यमंत्र्यांच्या हातात काय आहे? मंडलिकांच्या आणि मानेंच्या हातात काय आहे? मग कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये मोदीजींच्या हातात काय आहे?
धनुष्यबाण, त्यामुळे धनुष्यबाणाला दिलेलं प्रत्येक वोट हे विकसित भारताकरता मोदीजींना दिलेलं वोट आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आम्ही कोल्हापूरमध्ये ज्यावेळी सरकार आमचं होतं, या कोल्हापूरला टोल मुक्त केलं. ज्यांनी टोल मुक्त केलं त्यांचे उमेदवार मंडलिक आहेत आणि ज्यांनी टोल लावला होता त्यांचे उमेदवार कोण आहेत मी सांगण्याची आवश्यकता नाही आहे. बंधू भगिनींनो, या कोल्हापूरमध्ये आणि या कोल्हापूर जिल्ह्याला ज्या प्रकारे मोदीजींच्या नेतृत्वात विकासाची कामं झाली, आताच महाडिक साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि कोल्हापूर जिल्हा छत्रपतींच्या इतिहासातला जिल्हा आहे, हा देशभक्त लोकांचा जिल्हा आहे. हा जिल्हा खऱ्या अर्थानं देशभक्तांच्या मागे उभा राहणारा आणि भगव्याच्या मागे उभा राहणारा अशा प्रकारचा जिल्हा आहे. आणि आज खऱ्या अर्थानं ज्यावेळेस ही निवडणूक चाललेली आहे, या देशामध्ये मोदीजींच्या रूपानं एक असा नेता आपल्याला मिळालाय की ज्या नेत्यानं या देशाला सुरक्षित केलं, ज्या नेत्यानं या देशाला विकसित केलं, ज्या नेत्यानं या ठिकाणी देशाला स्वाभिमान दिला. अरे आठवा तो काळ ज्या काळामध्ये या देशामध्ये बॉम्बस्फोट व्हायचे आणि आमच्या देशाचे प्रधानमंत्री अमेरिकेकडे जायचे आणि हात जोडून म्हणायचे, त्या पाकिस्तानला समजवा, तो आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो. तो पुन्हा पाकिस्तान आपल्याकडे येऊन बॉम्बस्फोट करायचा, पण आपले प्रधानमंत्री उत्तर देऊ शकायचे नाहीत. त्या पाकिस्ताननं तोच प्रयत्न केला, पण आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी त्या ठिकाणी घुसून सर्जिकल स्ट्राईक केला, त्या ठिकाणी एअर स्ट्राईक केला. मला सांगा, दोन हजार एकोणीस नंतर या देशात घुसून बॉम्बस्फोट करण्याची कोणाची हिंमत झाली का? कोणीतरी देशामध्ये घुसू शकलं का? कोणाची हिंमत आहे का? अरे आता मोदीजींनी एक असा देश तयार केलाय की ज्या देशामध्ये कोणीही वाकडी नजर करून पाहू शकत नाही. आपल्याला माहिती आहे, आता तर हा देश अग्नी मिसाईल वाला देश झालाय. सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रूचं ठाणं असेल तर भारतातनं मिसाईल निघतं आणि थेट शत्रूचं ठाणं नेस्तनाबूत करणारा अशा प्रकारचा भारत आज या ठिकाणी मोदीजींनी केलाय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करत असताना ज्या प्रकारे मोदीजींनी नव भारताची निर्मिती केली आहे हे आपण सगळे लोक पाहू शकतो.
आठवा ते दिवस कोविडचा तो काळ, ज्या काळामध्ये नातेवाईक देखील ओळख दाखवत नव्हते, कोणाच्या घरी जाण्याची चोरी होती, मौत मिट्टीला जाण्याची चोरी होती, किड्या मुंग्यासारखे लोक मरत होते. जगातले लोक म्हणायचे भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक मेल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळी जगामध्ये केवळ तीन चार देशांकडे लस होती, कोविडची लस आपल्याकडे नव्हती. त्या देशांना वाटायचं भारताचे नेते आमच्या पुढे येतील, हात पसरतील, मग भिकाऱ्यासारख्या काही लसी त्यांच्या हातावर आम्ही टाकू, अशा प्रकारचे त्यांचे मनसुबे होते. संपूर्ण जग चिंतेमध्ये होतं, पण जगाला हे माहित नव्हतं की या भारतामध्ये एक वाघ पंतप्रधान आहे, ज्या वाघानं या ठिकाणी कोविडची लस स्वतः तयार करून घेतली. आपल्या शास्त्रज्ञांना सांगितलं आपल्या देशाची लस तयार करा. कोविडची लस या भारतामध्ये तयार झाली. एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत दोन वेळा कोविडची लस पोचली. आमचा भारत जिवंत राहिला. आज आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित बसू शकतो, कारण या देशाला मोदीजींसारखा नेता लाभला, ज्यांनी एक पैसा आपल्याला लागू दिला नाही, आपल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी कोविडची लस टोचली. अरे मी तर असं म्हणेन, यावेळेचं मत अनेक गोष्टींकरता आपण मोदीजींना देऊ, पण त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जान है तो जहान है. आज जिवंत तर मोदीजींमुळे, मोदीजींनी दिलेल्या लसीमुळे, आणि त्यामुळे आज आम्हाला मत द्यायचं असेल तर ज्या नेत्यांनी या हिंदुस्थानला जगण्याकरता त्या ठिकाणी कोविडची लस दिली त्या मोदीजींना या ठिकाणी आपल्याला मत द्यायचं आहे. आणि म्हणून आपले संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे मोदीजींचे प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी आहे. बंधू भगिनींनो, तुम्ही बघा, केवळ मोदीजींनी या दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं. दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरिबीच्या बाहेर काढण्याचा रेकॉर्ड जगामध्ये कोणी करू शकलं नाही. आज आपण पाहू शकतो वीस कोटी लोक असे आहेत की जे कच्च्या घरांमध्ये राहायचे, त्यांना पक्क घर हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालं. गाड्या येत आहेत, बरोबर आहे, गाड्या येत आहेत, मोदीजी पोचतायत.
मोदीजी पाच मिनिटात मंचावर येतील. मोदीजी आल्यानंतर कोल्हापूरचं भगवं वादळ हे मोदीजींना लक्षात आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद ही कोल्हापूरकरांनो तुम्हाला मोदीजींना या ठिकाणी दाखवायची आहे. आणि मला विश्वास आहे मोदीजींनी भारत बदललेला आहे, गरीब कल्याणाचा अजेंडा चालवलेला आहे. साठ कोटी लोकांच्या घरी पाणी पोचलाय, पंचावन्न कोटी लोकांच्या घरात शौचालय पोचलाय, पन्नास कोटी लोकांच्या घरात गॅस पोचलाय, पंचावन्न कोटी लोकांना आयुष्यमान भारत सारखा या ठिकाणी मोफत इन्शुरन्स मिळालेला आहे, साठ कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं आहे, ऐंशी लाख बचत गटांना आठ लाख कोटी रुपये त्या ठिकाणी मिळाले आहेत. विश्वकर्मा सारख्या योजनेतनं बारा बलुतेदारांना त्या ठिकाणी मोदीजींनी मदत केलेली आहे. आमच्या आदिवासी समाजाला चोवीस हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले आहेत. बंधू भगिनींनो, या देशातल्या प्रत्येक घटकाला मोदीजींनी मदत केली आहे. दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, मराठा समाज, धनगर समाज असा एकही समाज नाही जो मोदीजींमुळे लाभान्वित नाही. आणि म्हणून आता या निवडणुकीमध्ये कोल्हापूरचा हुंकार हा दिल्लीपर्यंत पोचला पाहिजे. अब की बार, अब की बार. अरे चारसो पार मध्ये दोन हात कोल्हापूरचे पण पाहिजे ना, पाहिजे की नाही? संजय मंडलिकजी पाहिजे की नाही? धैर्यशील माने पाहिजे की नाही? मग दोन हात ज्यावेळी प्रधानमंत्री महोदय तिसऱ्यांदा शपथ घेतील त्यावेळी आपले दोन प्रतिनिधी संजय मंडलिकजी, धैर्यशील मानेजी हे त्या ठिकाणी असतील.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.